तरुणाच्या सतर्कतेमुळं बसमधील चार लाखांची चोरी उघड एस टी प्रवासादरम्यान एका तरुणाच्या सतर्कतेमुळं मोठी चोरी उघड झाली असून दोन सराईत महिलांना देवपूर पोलिसांनी अटक केली आहे या महिलांकडून प्रवाशाच्या बॅगेतून चोरलेली चार लाख नऊ हजार पाचशे रुपयांची रोकड हस्तगत करण्यात आलेली आहे शिवाजी पाटील हे दोंडाईचा इथून धुळे इथं येण्यासाठी नंदुरबार धुळे बसमध्ये प्रवास करत असताना सोनगिरी येथून दोन महिला बसमध्ये चढल्या त्यातील एक महिला शिवाजी पाटील यांच्या शेजारी बसली तिनं नगाव चौफुली देवपूर धुळे इथं पाटील यांच्या बॅगेची चेन उघडून त्यातील चार लाख नऊ हजार पाचशे रुपये काढून दुसऱ्या महिलेनं दिलेल्या बॅगेत ठेवले मात्र ही बाब बसमध्ये असलेल्या मोहित समाधान पाटील याच्या लक्षात येताच त्यांना आरडाओरड केली तसेच बस थेट देवपूर पोलीस ठाण्यात आली त्यानंतर महिला पोलीस कर्मचाऱ्यांनी संशयित महिलांची व त्यांच्या बॅगची झडती घेतली असता संपूर्ण रक्कम मिळून आली

प्रवास करत होते दोडाच्यावरून बस ते बसले त्याच बसमध्ये मोहित पाटील नावाचा एक तरुण मुलगा पण होता अठरा वर्षाचा जोडायचा आहे आणि सोनगीरला ती बस आली असताना त्या बसमध्ये दोन महिला चढल्या त्यांच्यासोबत लहान बाळ पण होते दोन आणि त्या काकांना त्या महिलेची दया आली त्यामुळे त्यांनी तिला बसायला जागा पण करून दिली त्यांच्या शेजारी तर त्या बसल्यानंतर त्या महिलेने तिचा पदर त्या त्यांच्या बॅगेवर टाकून त्याच्यातून त्यांच्या बॅगेतले पैसे चोरले आणि ते चोरत असताना त्या मोहित पाटील नावाच्या तरुणाच्या ते लक्षात आलं त्यांनी लगेच त्या बाबतीत आडाओ केला की पैसे काढत आहे पैसे चोरत आहे त्यामुळे त्याच्यासोबतच्या दुसऱ्या महिलेकडे त्यांनी त्या बॅगेतले काही पैसे लपास केले होते जवळपास चार लाख दहा हजार रुपये इतकी रक्कम त्यांनी चोरली ही बस तशी देवपूर पोलीस स्टेशनला आणण्यात आली देवपूर पोलीस चेनला आणल्यानंतर पुढील चौकशीमध्ये त्या महिलांच्या झटकीमध्ये ते चार लाख दहा हजार रुपये रक्कम मिळाली आणि त्या मोहित पाटील या तरुणाच्या सतर्कतेमुळे त्या ज्येष्ठ नागरिक काकांचे पैसे वाचलेले आहेत आणि ताबडतोब पुन्हा हा निष्पन्न स्पन्न झालेला आहे त्याच्यामध्ये त्या दोघं महिला या सराईत गुन्हेगार असल्याचे वाटत आहे अनेक त्यांच्यावर गुन्हे दाखल असू शकता तर त्याबाबत अधिक तपास करणे चालू आहे लोकनायक न्यूज